Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कल्याण ग्रामीण भागातील भोपर ते कोपर या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत 20 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला असून या रस्त्याचे भूमिपूजन रविवारी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे, कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी तिन्ही पक्षाचे नेते हे एकाच मंचावर उपस्थित असल्याचे पाहायला मिळाले. तसेच यावेळी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी बोलताना सांगितले की महायुती सरकारच्या माध्यमातून सर्वच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामीण भागातील रस्त्याला मोठ्या प्रमाणात निधी देण्याचे काम सर्व भागांमध्ये होत आहे. तसेच कल्याण तालुक्यामध्ये 188 कोटी रुपयाचा निधी गेला असल्याचे देखील यावेळी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडून सांगण्यात आलं आहे.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधल्या सरकारच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामीण भागामधील रस्ता त्याची दर्जोन्नती करणं आणि त्या रस्त्याला मोठ्या प्रमाणात निधी देणं असं काम हे पूर्ण सर्व भागांमध्ये होत आहे. मला सांगायला आनंद होतो की आदरणीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या या सरकारच्या माध्यमातून या पूर्ण कल्याण तालुक्यामध्ये जवळजवळ 188 कोटी रुपयाचा निधी हा आपण या माध्यमातून दिला गेलेला आहे. त्यामुळे हे सर्व कामं विकासाच्या कामांना खऱ्या अर्थाने गती देण्याचं काम झालं आहे. आणि आज याही भागामध्ये आपल्याला माहीत आहे की भोपरमधला असणारा हा रस्ता हा काँक्रिटीकरणाचा रस्ता करण्याच्या संदर्भातला आपण निर्णय घेतला होता आणि त्या कामाचं आज भूमिपूजन हे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये झालं आहे. लवकरच या सर्व कामांना सुरू होईल आणि ही कामं लवकरात लवकर चांगल्या प्रतीची होण्याच्या दृष्टिकोनातून हे सर्व रस्ते काँक्रिटीकरणाच्या संदर्भात करण्याचा सुद्धा निर्णय घेतला आहे. धन्यवाद.
शेतीला सिंचनाची जोड देण्याबरोबर सिंचन साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी शासनाच्या कृषी विभागाकडून विविध योजना राबविण्यात येत आहेत. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत प्रति थेंब अधिक पीकचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ठिबक व तुषार संच खरेदीसाठी पात्र शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते. वाशिम जिल्ह्यातील ठिबक तुषार संचासाठी 16,893 शेतकऱ्यांची लॉटरी पद्धतीने निवड झाली होती. त्यापैकी 7,707 अर्जांना पूर्वी संमतीही देण्यात आली, परंतु निधी उपलब्ध नसल्यामुळे 3,129 लाभार्थ्यांना अनुदान वितरित केलं नाही. आता रब्बी हंगाम जर संपला, किसान पावसाळ्यापूर्वी तरी अनुदान मिळेल का, अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांमधून उमटत आहे.
वाशिम जिल्ह्यात शेकडो हेक्टरच्या वर रब्बी हंगामात नोव्हेंबर महिन्यात ज्वारीची पेरणी झाली होती. आता शेत शिवारात ज्वारीचे पीक चांगलेच बहरले असून उत्पादनात मोठी वाढ होणार असून रब्बी हंगामातील ज्वारीला यंदा चांगला भावही मिळत असून सध्याच्या परिस्थितीत बाजार समित्यांमध्ये ज्वारीला सध्या 3000 ते 3200 रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय, तर किरकोळ बाजारात ग्राहकांना ज्वारी 4000 रुपये प्रति क्विंटल दरानं खरेदी करावी लागते. त्यामुळे शेतकऱ्यांना या उत्पन्नातून चांगलाच फायदा होणार आहे. सामाजिक वनीकरण विभागाकडून इको क्लब शाळांना पर्यावरण अभ्यासक्रमाअंतर्गत पर्यावरण विषयक विविध स्पर्धा, कार्यशाळा तसेच इको क्लब शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी एक दिवसीय क्षेत्रीय अभ्यास दौरा आयोजित करण्यात येत असतो. सदर उपक्रमातून सामाजिक वनीकरण विभाग परिक्षेत्र भंडारा, राष्ट्रीय हरित सेना यांच्या संयुक्त विद्यमाने भंडारा जिल्ह्यातील जिजामाता माध्यमिक विद्यालय भंडारा, गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय पहिला तसेच चैतन्य विद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय मानेगाव बाजार येथील विद्यार्थ्यांनी शिक्षकांसह नुकतेच उमरेड पवनी कराडला अभयारण्य जंगल परिसराला भेट देऊन एक दिवसीय क्षेत्रीय अभ्यास दौरा केला. या दौऱ्यात एकूण 100 विद्यार्थी व शिक्षक सहभागी झाले होते. दरम्यान सर्व विद्यार्थ्यांनी पवनी गेट येथून वन विभागाच्या नियमाचे पालन करीत जिप्सी वाहनांमध्ये बसून जंगलातील विविध परिसरातील जैवविविधता अभ्यासली. तसेच अभयारण्यात जंगल सफारी करीत असताना विद्यार्थ्यांना विविध पक्षी व वन्य प्राण्यांचे दर्शन झाले. जंगल सफारी नंतर रानाई तलावाजवळ वन विभागाचे उपस्थित अधिकारी व वन्यजीव प्राणी मित्र तसेच गाईड आदींनी सर्व विद्यार्थ्यांना जैवविविधता, पर्यावरण संवर्धन तसेच जंगल परिसरात आढळणाऱ्या पक्षी व वन्यजीव प्राणी आणि वनांचे संरक्षण याबाबत मार्गदर्शन केले. या एक दिवसीय क्षेत्रीय भेट अभ्यास दौऱ्यादरम्यान सामाजिक वनीकरण विभाग परिक्षेत्र भंडाराचे वन परिक्षेत्र अधिकारी PN Naik, पवनीचे वन परिक्षेत्र अधिकारी SV Dhosal तसेच सामाजिक वनीकरण विभाग भंडाराचे वनपाल RT Meshram, VS Kindarle, SM Jumbad, BL Dorle यांच्यासह सामाजिक वनीकरण विभाग व वन विभागाचे अधिकारी कर्मचारी तसेच तीनही शाळेच्या हरित सेनेचे शिक्षक उपस्थित होते. नागपूर शहरातील शतायु कॉलेज ऑफ प्रोफेशनल स्टडीजमध्ये मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचे उघडकीस आले आहे. या चक्क महाविद्यालयातील कॅशियरने विद्यार्थ्यांच्या पैशावर डल्ला मारत लाखोंची रक्कम घेऊन पळ काढला आहे. गुलशन वर्मा असे या कॅशियरचे नाव असून त्याने कॉलेजच्या नावाने खोटे UPI ID बनवले होते. यावर विद्यार्थ्यांनी शैक्षणिक प्रवेशपोटी भरलेली 12,98,500 रुपये घेऊन तो फरार झाला आहे. घटना उघडकीस येताच महाविद्यालयातील विद्यार्थी आणि कॉलेज प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊच एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या.
महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाही असं खासदार संजय राऊत म्हणतात, पण संजय राऊत खोटं बोलतात असा आरोप वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. महाविकास आघाडीमध्ये आपापसात मतभेद असल्याचे जागा वाटप रखडले आहे, त्यामुळे त्यांनी पहिला मतभेद मिटवावेत. आपल्याला मोदींना हरवण्यासाठी लढवायचं आहे, काँग्रेसने त्याचा इगो बाजूला ठेवावा असं ते म्हणाले. नवनीत राणांचे जात प्रमाणपत्र बोगस असून त्यांनी आता जेलमध्ये जाण्याची तयारी ठेवावी असा इशाराही त्यांनी दिला आहे. पोलीस प्रशिक्षण पूर्ण करून आलेल्या 41 पोलिसांना जेवणातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बहुतांश पोलिसांवर प्रथमोपचार करून सुट्टी देण्यात आली आहे, तर 3 पोलीस जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रविवारी दुपारी पोलीस फुटबॉल मैदानावरील पोलीस कॅन्टीनमध्ये 200 पोलिसांनी जेवण केले. त्यातील 41 पोलिसांना जेवणानंतर उलट्या होण्यास सुरुवात झाली. त्यामुळे तात्काळ पोलिसांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दुपारी जेवणात खाण्यात आलेल्या चिकनमधून ही विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. मागील काही दिवसांपासून अपघातांच्या मालिकांमध्ये सतत चर्चेत येणाऱ्या समृद्धी महामार्गावर पुन्हा एक भीषण अपघात झाला आहे, ज्यात एका भरधाव ट्रकनं रस्त्यालगत उभे असलेल्या दुसऱ्या ट्रक मागून जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जोरदार होती की या धडकेनंतर ट्रकमध्ये अचानक शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. या आगीमध्ये एक ट्रक जळून खाक झाला असल्याचे या ट्रक आणि त्यामधील मालाचे खूप मोठं नुकसान झालं आहे. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रकमधील 2 जण जखमी झाल्याची माहिती पुढे आली आहे. पांढरी खानापूर येथील ग्रामस्थ अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करत होते. मात्र याला काल हिंसक वळण आलं असून पोलिसांनी केलेल्या लाठीचार्जमध्ये अनेक आंदोलके जखमी झाले आहेत. सध्या अमरावती जिल्ह्यात सामान्य रुग्णालयात 4 आंदोलकांवर उपचार सुरू आहे. अशातच रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेत त्यांची विचारपूस केली. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची CID मार्फत चौकशी करावी अशी मागणी आनंदराज आंबेडकर यांनी केली आहे. तसेच या घटनेमागचे खरे सूत्रधार पोलिसांनी शोधावे, कारण बाहेरच्या लोकांनी दगडफेक केली. पोलिसांनी केलेल्या लाठीमारामध्ये अनेक आंदोलकांच्या डोक्याला मार लागला अशी प्रतिक्रिया आनंदराज आंबेडकर यांनी दिली आहे. केंद्र सरकारने काल रात्रीपासून देशात नागरिकत्व सुधारणा कायदा लागू झाल्याबद्दल धुळे शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. नागरिकत्व सुधारणा कायदा लागू झाल्याबद्दल देशभरात भाजपच्या कार्यकर्त्यांमधून जल्लोष व्यक्त करण्यात येत आहे. धुळे शहरातील झाशी राणी पुतळा परिसरात भाजपच्या वतीने फटाके फोडून व कायदा लागू झाल्याबद्दल जल्लोष करण्यात आला. यावेळी भाजपच्या महिला पदाधिकारी देखील उपस्थित होत्या. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.